तेव्हा ते काहीतरी निर्माण करतात आणि टेन्शन निर्माण करतात म्हणून सावध राहा आज त्यांना विचारा जेव्हा ते येतील आणि प्रचाराचं भाषण दुसऱ्या दिशेने घेऊन जातील तेव्हा त्यांना विचारा त्यांची बोलती बंद होईल तुम्ही त्यांना एकच प्रश्न विचारा की मागच्या दहा वर्षात तुम्ही निवडून दिलेल्या भाजपच्या खासदारांनी सोलापूर लोकसभेसाठी काय काम केलं एकच प्रश्न विचारा त्यांची रस्ते दिले का महागाई कमी केली चुंगी गावात दोन तरी युवकाला नोकरी मिळाली तर सांग कोणत्या शेतकऱ्याला पीक विमा मिळाला कोणत्या जनावरांना चारा छावण्या मिळाल्या मंगळवेढा पंढरपूर मोहोळ त्या साईडला तुमचे लोक असतील तुमचे नातेवाईक असतील बघा किती तीव्र रोष आहे भाजपच्या विरोधात पण टीव्हीवर दाखवत नाही टी व्हीवर फक्त त्यांच्याच दाखवतात पेट्रोल पंपला पेट्रोल भरायला गेल्यावर त्यांच्याच फोटो व्हॉट्सअप उघडल्यावर त्यांचाच फोटो खोटा सांगून तुमच्या काँग्रेस जेव्हा गावोगावी येत त्या सभा खूप महत्वाच्या आहेत कारण का ती वस्तुस्थिती काय ती लोकांसमोर सांगण्याची गरज आहे नाहीतर पुन्हा एकदा त्या खोट्यामध्ये आपण फसू जसं एवढे वर्ष फसला दहा वर्ष फसला अजून किती आपल्याला वेड्यात काढतील ही लोक ऐन इलेक्शनच्या तोंडावर वाढलेला पेट्रोलचा भाव दोन रुपयांनी फक्त कमी केला म्हणजे काय आपल्याला भीत देतात काय का कोण समजते ही लोक आपल्याला आमदारांना विकत घेणं पन्नास कोटी आहे अरविंद केजरीवाल रातोरात अटक करतात जर तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे जर तुम्हाला एवढा आत्मविश्वास आहे की तुमचे चार सो पाच होणार आहेत मग एवढी भीती काय तुम्हाला कशाला काँग्रेस पक्षाच्या खाती सील करता कशाला अरविंद जेल जेलमध्ये टाकता आहे ना एवढा आत्मविश्वास रिपोर्ट त्यांच्याकडे आहे की सोडा मुश्किनी शंभरच्या पुढे पण जाणार पूर्ण देशभरात रोष आहे आज त्या पंजाब आणि हरियाणाच्या शेतकऱ्यांचा पण रोष तुम्हाला टीव्हीवर दाखवत नाही पूर्ण देशभरात शेतकऱ्यांचा रोष आहे भाजपच्या काहीच केलं नाही सोलापूरला दोन खासदार भाजपचे दोन म्हणजे आता युवकांसाठी मी सांगते की मागच्या दहा वर्षातले दोन तसं बघितलं तर भाजपचे पाच खासदार होऊन गेले सोलापूरला पाच वेगळे वेगळे खासदार म्हणजे किती पाच गुणिले पाच पंचवीस वर्ष ह्या पंचवीस वर्षात वर्षा काय केलंय त्या खासदारांनी आपल्या सोलापूरसाठी जेवढं काम शिंदे साहेबांनी पाच वर्षात केलं तेवढं काम हे पंचवीस वर्षात काहीच केलं नाही तुम्ही आठवा शिंदे साहेबांनी उजनीची पाईपलाईन आणली विद्यापीठ आणली रस्ते आणले एनडीपीसी आणलं तुम्ही एक तरी भाजपच्या खासदाराचं नाव मला सांगा ज्यांनी काम केलंय ज्यांनी एवढं मोठं काम केलंय कोणी पाणी आणायचं काम केलंय का कोणी रस्ते केले का ते केल? बिचाऱ्या महिलांचं डूल पण आता बंद केलं मोदी गवर्न मोदी सरकारने दीड हजार रुपये डू दू, डूल मिळा मिळायचं आता मुश्किल मी दोनशे रुपये पण येत नाही उरलेले सगळे त्या भाजपच्या एजंटच्या खिशात जातो सगळं तेच आहे समोरून ती उज्ज्वला योजना म्हणतात काहीतरी सिलेंडर देण्याची आणि मागून तुमचं पिवळं कार्ड बंद होत धान्य मिळत नाही मग काय शिजवाल त्या सिलेंडरवर त्या गॅसवर असती के, के एक आणि खाणे के एक पण आता तुम्ही फसू नका मी हात जोडून विनंती करते जसं मी म्हणाली हे निवडणुकीपुरती नाही आहे सोलापूर आज वीस वर्ष मागे गेलंय आपलं देश पन्नास वर्ष मागे गेलंय ह्यांच्या विचारसरणीमुळे ही जी विचारसरणी आहे ना त्यांची फक्त धर्म जात पातीची विचारसरणी आहे ती आपल्या देशाला कीड लावली आहे आपल्या देशाला भारतीय जनता पक्षाने धर्माची आणि जातीची कीड लावली आणि धर्म धर्म जात जात करून लोकांमध्ये तेज निर् निर्माण करतात आधी आपण नव्हतो असे सर्व धर्म समभावावर मतदान करायचं मी मतदानाच्या वेळेस बोलते निवडणुकीच्या वेळेस बोलते तुम्ही नेहमी कामाला महत्व दिलाय आणि जेव्हा जेव्हा तुम्ही कामाला महत्व दिला तेव्हा तेव्हा सोलापूरचा विकास झालाय पण ज्या वेळेस ते देश प्रत्येक जे काम करत नाही ते प्रवृत्त करतायत सर्व धर्म समभावच्या विचारसरणीच्या लोकांना मुद्दाहून धर्मावर मतदान करायला ते प्रवृत्त करतात आणि ज्या दिवशी तसं आपल्या देशात व्हायला लागेल त्या दिवशी लोकशाहीला खतरा निर्माण होते आणि म्हणून मी तुम्हाला सांगते जागे व्हा हे फक्त गाजर दाखवत हे इलेक्शन दुसरीकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात आपल्याला लढायचं यांच्या विरोधात आणि जमेची बाजू आहे तुमची कारण का तुमच्यावर एवढा मोठा अन्याय भाजपने केला आणि जर माझ्या लोकांवर माझ्या सोलापूरच्या लोकांवर एवढे वर्ष आपण वाट पाहिली जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर तुम्हाला त्रास होत असेल तर काँग्रेसची लोक का आम्ही गप्प नाही बसणार आम्ही येणार तुमच्या सोबत तुमच्या सोबत ही लढाई लढणार तुमच्यावर जर अन्याय होत असेल तर ते त्याच्या विरोधात आम्ही बोलणार मी एकमेव विधानसभेत भाजपवर लोकसभेत विधानसभेमध्ये बोलत असते भाजपच्या विरोधात आणि परवा जर आम्ही मंगळवेळा दौरा केला पस्तीस गावाचा तर विरोधी पक्षाचा एवढा दबाव आम्ही आणला की वीस वर्षापासून प्रलंबित उपसा सिंचन योजना त्यांनी कागदावरचा पण मंजूर केली आता हे सगळं कागदावर करता जेव्हा खरे पैसे येतील तेव्हा पण तेवढं तरी दबाव तंत्र वापरून ते मंजूर करून घेतलं पण त्यांची लोक कधीच बोलत नाही त्यांचे एवढे म्हणजे त्यांचे पंतप्रधान त्यांचे मंत्री त्यांचे खासदार त्यांचे आमदार पण तुम्हाला काय मिळालं विचार करण्यासाठी तुम्हाला काय मिळालं आणि परत जर आपण त्या वेठात अडकलो तर मग आपणच आपल्या कुऱ्हाड मारून घेण्याची परिस्थिती निर्माण होईल आणि म्हणून तुमची बहीण तुमची लेखी लढाई लढते मला फक्त साथ हवा मी काम करते काम करणं हा माझा धर्म आहे मी राजकारण धर्म जातपात मानत नाही मी काम करते माझ्या मतदारसंघाने मला तीनदा फक्त कामावर निवडून दिलं त्यांनी मला सांगितलं